असतो. त्या कार्यक्रमामध्ये शाखा प्रमुखांच्या पासून ते मुख्य नेत्यांच्यापर्यंत सगळे शिवसैनिक हजर असतात आणि पक्षाचं पुढच्या वर्धापन दिनापर्यंतचं एक वर्षाचं कामकाज कसं असावं, पक्षानं भूमिका कशा पद्धतीनं सर्वसामान्य लोकांपर्यंत न्याव्यात या बाबतीतलं मार्गदर्शन केलं जातं. आणि तुम्ही नियोजन जर म्हणाल तर मग वर्धापन दिनाच्या नंतर जेव्हा केव्हा नेते उपनेत्यांच्या बैठका होतात, मंत्री आमदार खासदारांच्या बैठका होतात, संपर्क प्रमुख जिल्हा प्रमुखांच्या बैठका होतात, विभाग स्तरावरती बाकीच्या इतर ज्या बैठका होतात, या सगळ्या बैठकांमधनं जे वर्धापन दिनामध्ये किंवा महाधिवेशनामध्ये ज्या काही सूचना आलेल्या आहेत किंवा जे काही धोरण ठरलेलं आहे त्याची कृतीमध्ये आणायचं आणि ते अंमलबजावणी करण्याचं काम अशा बैठकांमध्ये आम्ही करतो. पण आजच्या उद्याच्या वर्धापन दिनामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार हे दोन हजार चोवीसच्या विधानसभेला निवडून आणायचंच. ज्या काही अपूर्णता राहिल्या कालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये, ज्या काही त्रुटी आम्हाला जाणवल्या कालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये, त्याची पुनरावृत्ती होणार नाही या दृष्टीने निश्चितपणाने येणाऱ्या वर्षाचं कामकाज आम्ही सगळेजण एकत्र मिळून करू.
कुठेतरी लोकसभेच्या निवडणुकीनंतर महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये मरगळ निर्माण झालेली दिसून येते, तर ती मरगळ उद्याच्या वर्धापन दिनाने निघून जाईल का?
हे बघा, shivsena म्हणाल तर शिवसेनेनं अनेक चढ उतार पाहिलेले आहेत. म्हणजे अगदी वंदनीय हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब नेतृत्व करत असताना सुद्धा अनेक वेळा पंच्याण्णव ते नव्याण्णव महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं, पुन्हा नव्याण्णवला सरकार आलं नाही. पण पुन्हा सरकार आणायसाठी माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी सगळ्या शिवसैनिकांना साथ घातली आणि सगळं झटकून जिद्दीनं शिवसैनिक कामाला लागला आणि त्याच्यानंतर शिवसेनेच्या आमदारांची संख्या, खासदारांची संख्या महाराष्ट्रामध्ये वाढलेली आपण पाहिलेली आहे. त्यामुळे मरगळ हा विषय हा शिवसैनिकांना माहीत नाही. बघा, क्षणिक एखादा पराभव झाला, एखादं थोडंसं काही प्रमाणात अपयश आलं तर तो मानवी स्वभाव आहे, तेवढ्यापुरता माणसाच्या मनामध्ये ते राहतं. पण आम्ही सगळेजण डोळ्यासमोर नेतृत्व ठेवतो किंवा डोळ्यासमोर तसबीर ठेवतो ते वंदनीय shivsena प्रमुखांची. की shivsena प्रमुखांनी आपल्याला काय शिकवलंय, राजकारणात चढ उतार येतात, जय पराजय होतात, मग त्यांनी खचून जायचं नाही, आपल्या पक्षाचा झेंडा कायम फडकत राहिला पाहिजे, यासाठी शिवसैनिकांनी काम करायचं. ते धोरण आम्ही डोळ्यासमोर ठेवतो आणि त्याप्रमाणे आम्ही वाटचाल करतो. त्यामुळे मरगळ वगैरे शिवसैनिकांच्या मध्ये बिलकुल नाही. आणि उद्या एकच भाषण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं असं होईल की त्यातनं ऊर्जा घेऊन, त्यातनं प्रेरणा घेऊन येणारे उद्याच्या वर्धापन दिनातले सगळे शिवसैनिक कामाला तर लागलेलेच आहेत, पण अधिक जोमानं कामाला लागतील.
काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट झाली काल रात्री उशिरा, तर मंत्रिमंडळ विस्ताराच्या दृष्टीने चर्चा झाल्याची शक्यता बोलली जाते आहे.
पण दुसरीकडे याच वर्धापन
आपल्याला काही अंदाज कधी होतोय मंत्रिमंडळ विस्तार आणि कुठली खाती आपल्या वाट्याला येऊ शकतात?
ते माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबच आपल्याला सांगतील, कारण हा पूर्णपणे अधिकार हा राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांचा असतो. त्यामुळं काल दादांची आणि शिंदे साहेबांची भेट कशासाठी झाली, त्या भेटीमध्ये काय चर्चा झाली, एकतर मान्य साहेब सांगतील किंवा मान्य दादा सांगतील. त्यामुळं मला यातली काहीही कल्पना नाही.
फडणवीस देखील नंतर eknath shinde यांना येऊन भेटले आणि तसंच बघितलं तर आपण फडणवीस यांनी राजीनामा देण्यासंदर्भातलं सांगितलं होतं, तर कुठेतरी या गोष्टी होऊ नये या संदर्भात shivsena आग्रही आहे का?
हे बघा, माननीय फडणवीस साहेब, माननीय दादा, माननीय शिंदे साहेब हे राज्याच्या वेगवेगळ्या प्रश्नासाठी नेहमीच भेटत असतात. त्यामुळं कालची भेट कोणत्या कारणासाठी होती हे आम्हाला तर कोणाला माहिती नाही. त्यामुळं त्या ह्या तिघांपैकीच एक जण तुम्हाला सांगू शकेल बाबा ह्या भेटीमध्ये काय चर्चा झाली. त्यामुळं आम्ही जे कोणी ह्या भेटीमध्ये नव्हतोच किंवा ज्यांना ह्या भेटीची काहीच कल्पना नाही त्यांनी केवळ तर्कवितर्कावरती बोलणं हे जबाबदार मंत्र्यांना तरी योग्य मला वाटत नाही.
असं बोललं जातंय की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या गृह मंत्रालयाचा राजीनामा देण्याच्या मुद्द्यावर ठाम आहे. आज दिल्लीमध्ये या संदर्भात बैठक होतीये. असं झालं तर आपली प्रतिक्रिया काय असेल?
जर तरच्या प्रश्नाला उत्तर देणं योग्य नाही. त्यामुळं जेव्हा केव्हा काही प्रश्न समोर उपस्थित होतो ते झाल्यानंतर त्याच्यावरती भाष्य करणे योग्य आहे. पण जोपर्यंत जर असं झालं तर काय करणार, जर तसं झालं तर काय करणार, तर्कवितर्कावरती बोलणं मला योग्य वाटत नाही.
पण एकीकडे महायुती खूप जोमाने निवडणुकीच्या रिंगणात उतरताना बघायला मिळत आहे. जी चूक मागे झाली ती पुन्हा न होण्याचा पावित्र्यामध्ये महायुती बघायला मिळते आहे. मग अशा एकूणच ताकदीमध्ये फडणवीस यांनी राजीनामा संदर्भातलं पाऊल उचललं,
त्याचा फटका बसेल?
नाही नाही मी तेच म्हणतोय, माननीय फडणवीस साहेबांचं स्टेटमेंट जर आपण पाहिलं तर त्यांनी काय सांगितलं होतं, पूर्ण वेळ म्हणजे त्यांच्या पक्षांतर्गत की पूर्ण वेळ संघटनेच्या कामासाठी मला वेळ द्या.
त्याचा फटका बसेल?
त्यामुळं महायुतीसाठीच संघटनेचं काम भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्षाच्या स्तरावर, shivsena शिवसेनेच्या स्तरावर आणि राष्ट्रवादी congress पक्ष आणि आमचे इतर जे घटक मित्र पक्ष आहेत हे आपापल्या स्तरावरती प्रत्येकाचं पक्ष संघटन मजबूत करायच्या कामाला लागलेले आहेत. आता शिवसेनेमध्ये सुद्धा पक्ष संघटनेमध्ये काम करणारे नेते, शासनामध्ये काम करणारे नेते यांचा समन्वय कसा असावा, जे जे पालकमंत्री ज्या ज्या जिल्ह्यात आहेत त्या त्या पालकमंत्र्यांनी पक्षाला ताकद त्या जिल्ह्यात देण्यासाठी कसं काम करावं या बाबतीत सुद्धा चर्चा लोकसभा निवडणुकीनंतर आमची झालेली आहे. प्रत्येक पक्ष, मी काय म्हटलं मगाशी, कालच्या लोकसभेच्या निकालानंतर जी उद्भवली परिस्थिती, जे काय थोडंफार अपयश आलं, थोडंसं आम्ही कमी पडलो, ते कसं सुधारायचं, त्याच्यात कशा दुरुस्त्या करायच्या, त्याच्यात काय पुन्हा नवीन उपाययोजना करायच्या, याचं काम आम्ही निकाल लागल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून सुरू केलेलं आहे. त्यामुळे फडणवीस साहेब सुद्धा पक्ष आणि महायुती मजबूत करण्यासाठीच महाराष्ट्रामध्ये सक्रिय आहेत.
पण अशी चर्चा आहे की महायुतीत राष्ट्रवादीमुळे नुकसान झाल्याची shivsena आणि भाजपमध्ये खतखत आहे. अजित पवारांवरती आरोप होत आहेत, म्हणजे ज्यांच्यावर आरोप करून शिवसेनेचे अनेक आमदार बाहेर पडले किंवा फारकत घेतली, त्यांच्यामुळेच आता नुकसान होत आहे का?
कोणी चर्चा म्हणजे आमच्यातलं कोणी वक्तव्य केले?
नाही म्हणजे तुम्ही म्हटला की महायुतीमध्ये चर्चा आहे, तर महायुतीमधल्या कुठल्या जबाबदार नेत्यांनी किंवा कुठल्या जबाबदार पदाधिकाऱ्यांनी मला तर आठवत नाही असं जाहीर वक्तव्य कुठं केलेलं आहे.
हा
त्यामुळं विनाकारण महायुतीत काहीतरी खतखत आहे, महायुतीत काहीतरी चर्चा सुरू आहेत असं माझ्या तरी कानावरती काही आलेलं नाही.
काल सरकारचं शिष्टमंडळ ओबीसीचे जे आंदोलनकर्ते आहेत त्यांना जाऊन भेटून आले, परंतु ते फारसे काही समाधानी दिसलेले नाही. सरकार आलं, रिकाम्या हाती आलं आणि तसंच निघून गेलं, अशी एक प्रतिक्रिया त्या भागामध्ये उमटताना दिसते. मराठा आंदोलकांना सरकारनं त्यांच्या मागण्या बऱ्यापैकी मान्य केल्या, आमच्या मागण्या कधी मान्य होणार अशा पद्धतीची एक सूर तिथे उमटताना दिसतोय. मध्यस्थ मार्ग कसा काढला जाईल?
नाही, हे बघा, ओबीसींच्या बाबतीतलं जर आरक्षण आज अस्तित्वात आहे, म्हणजे ओबीसींचं आरक्षण कुठं हललंय किंवा त्याच्यामध्ये काय फेरफार झालाय असं बिलकुल नाही. ओबीसी समाजाचं जे आंदोलन सुरू आहे त्यांचं त्यांचे जे काही मुद्दे आहेत त्या बाबतीत सुद्धा एकदा शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी आणि दादांनी काय स्पष्ट केलंय की आज अस्तित्वात महाराष्ट्रामध्ये ज्या समाजाचं जेवढे टक्के आरक्षण आहे त्याला आम्ही कुठेही धक्का लावणार नाही. हे सभागृहात सांगितलं, मीडियात सांगितलं, वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या समाजांची शिष्टमंडळं भेटायला आली तेव्हा त्यांना सांगितलं. केवळ त्या बाबतीत अधिक स्पष्टता जर ओबीसी समाजातल्या बांधवांना त्या आंदोलना त्या उपोषणामधनं हवी असेल तर सरकार केव्हाही सरकारची भूमिका स्पष्ट करायला तयार आहे. आणि माझ्या माहितीनुसार आमचे मंत्रिमंडळातले एक सहकारी माननीय सावेसाहेब दोन दिवसापूर्वी जाऊन आंदोलनकर्त्यांना तिथं भेटून आलेले आहेत. सरकारची भूमिका सरकारची एका जबाबदार मंत्र्याने त्यांना सांगितलेली आहे. त्यामुळे मलाही वाटतं यातनं मार्ग निघेल.
परंतु जरांगे पाटलांची जी वक्तव्य आहेत की ओबीसी मधूनच आरक्षण घेणार, इतक्या नोंदी सापडलेल्या किंवा इतकी जण गेल्या कालावधीमध्ये ओबीसी मध्ये गेलेले, ही सगळी जी वक्तव्य आहे ती कुठेतरी या ओबीसी आंदोलकांना आणखी पेटवून उठणारी किंवा आंदोलन करण्यास भाग पाडणारी दिसून येतात.
नाही नाही बघा, आम्हाला सरकार म्हणून कुठल्याही समाजामध्ये तेढ निर्माण करायचा नाही. माननीय जरांगे दादांना भेटायला मी गेलो होतो, संदीपानजी भुमरे साहेब माझ्याबरोबर होते आणि आम्ही त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, त्यांचे मुद्दे नोंद करून घेतले आणि त्याच्यावरती आम्ही कार्यवाही सुद्धा सुरू केलेली आहे. आता त्यांचं माननीय मनोज जरांगे दादांचं जे म्हणणं आहे, एक महिन्याचा वेळ तिने तेरा जुलैपर्यंत आम्हाला दिलेला आहे. थोडंसं आम्हाला काम करायला वेळ द्या, कारण ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा जबाबदारीने एक मंत्री त्यांच्याकडे वेळ मागतो ते मोठ्या मनाने वेळ देतात, तेव्हा आता ते दिलेलं त्यांना आश्वासन आहे, त्या अनुषंगानं ताबडतोब सरकार स्तरावरती उपाययोजना करणं आणि त्याची कार्यवाही करणं ही आमची प्राथमिकता आहे. त्यामुळे एकदा तेरा तारखेची मुदत संपण्यापूर्वी याच्यातली सरकारची भूमिका आम्ही स्पष्ट करू.
सर, या संदर्भात एकूणच एक
चलो बाय, चला ना,
नाही नाही सर,
दोनच प्रश्न आहेत.
मला पुढे जायचंय.
हा सर, दोनच प्रश्न आहेत की जरांगे पाटील यांची वारंवार भेट होते आहे, मात्र कन्क्लुजन काही निघत नाही आहे, त्यामुळे वारंवार पुन्हा एकदा जरांगे पाटलांना या ठिकाणी आंदोलनाला बसावं लागतंय. आता महिन्याभराच्या मुदतीत तरी हा प्रश्न निकाली लागेल का?
हे बघा, तुम्ही पाहिलं, मान्य मनोजदादा जरांगे पाटील साहेब उपोषणाला बसले आंतरवाली सराटीमध्ये आणि त्या ठिकाणी मी आणि भुमरे साहेब आम्ही गेलो, आम्ही त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यावेळेचं तुम्ही क्लिपसुद्धा काढून बघा. मान्य जरांगे दादा काय म्हटले, बाबा सरकार काम करतंय आणि सरकारचे प्रयत्न सुरू आहेत आणि सरकारला ते म्हणत होते तीस जूनपर्यंत, पण मी विनंती केल्यावर त्यांनी तेरा जुलैपर्यंत वेळ दिला. त्यामुळे नुसत्या भेटी होत आहेत आणि त्यातनं काही निघत नाही पुढं असं नाही. जे आम्ही आश्वासन दिलंय किंवा जो शब्द दिलाय, मी म्हणलं ना तुम्हाला, तिकडून आल्यानंतर त्याच्यावरती काम करण्याची कार्यवाही मंत्रिमंडळ, मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा सदस्य म्हणून आम्ही सुरू केलेली आहे. त्यामुळं असं काही नाही की नुसत्या भेटी होत आहेत आणि त्याच्यातनं आउटपुट काही निघत नाही. म्हणून मी आपल्याला म्हणतोय, जी एक महिन्याची मुदत दिलेली आहे त्या मुदतीमध्ये आम्हाला या कामावरती फोकस करू द्या, या कामातून चांगला आउटपुट काढायसाठी प्रयत्न करू द्या. मी सकारात्मक आहे, यातनं नक्कीच चांगला निर्णय निघेल.
अ, सर
कुणबी दाखले सकट देण्यासंदर्भात शासन काय नेमकं विचार करत आहे?
मी आता आपल्याला स्पष्ट सांगतो, या सगळ्या प्रक्रियेवरती आमचं काम सुरू आहे. त्यामुळं आत्ता मुदत एक महिन्याची संपण्या अगोदरच काहीतरी वक्तव्य करून त्याच्यामध्ये कुठंतरी पुन्हा गैरसमज निर्माण होणार नाही, म्हणून मी आपल्याला सांगतोय, सगळा डाटा हा त्या त्या विभागामध्ये संकलित करण्याचं काम सुरू आहे. जे काही दाखले असतील, कुणबी सर्टिफिकेट असतील, हे जी आत्ता अस्तित्वात असणारी कार्यप्रणाली आहे, जी काय अस्तित्वात असणारी नियमावली आहे ते दाखले देण्याची, त्या नियमावलीच्या अधीन राहूनच आमचं काम सुरू आहे. त्यामुळे मी एवढंच सांगेन, परत एकदा मराठा समाज असेल, इतर समाज असेल, कुणावरतीही माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारकडनं अन्याय केला जाणार नाही. धन्यवाद.
सर उद्याचा वर्धापन दिन आहे आणि या संदर्भात संजय राऊत यांनी टीका केलेली आहे. त्यांनी म्हटलंय की डोम डोम मध्ये सगळे डोम कावळे एकत्र येणार, या वाक्यामध्ये त्यांनी टीका केलेली आहे.
या याला जोडून की बाळासाहेबांचे ज्यांनी विचार सोडले, ज्यांनी पक्ष स्थापन झाला होता त्यावेळी ते गोधडीत होते, त्यांना वर्धापन दिन घेण्यासंदर्भातला कुठलाही अधिकार नाही असं देखील ते म्हणतायत.
हा.
मला संजय राऊतांना एक प्रश्न विचारायचा आहे, विचार कोणी सोडले? दोन हजार एकोणीस साल थोडंसं पाठीमागे या ना म्हणा, जेव्हा shivsena आणि भारतीय जनता पक्षाची युती म्हणून आम्ही निवडून आलो आमदार सगळे, मग काय व्हायला पाहिजे होतं? ज्या प्री अलायन्स होता ना इलेक्शनच्या, त्या अलायन्समध्ये निवडून आला आणि निवडणूक झाल्यावर काय केलं, ज्यांच्या संगतीनं निवडून आलो त्यांना सोडलं आणि ज्यांच्या विरोधात भाषणं केली, जे आमच्या विरोधात उभे होते, ज्यांना वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब म्हणायचे की काँग्रेसला कधी संगती घेणार नाही, सोबती घेणार नाही, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसला. राऊतांना दोन हजार एकोणीसची आठवण करून दिली पाहिजे की दोन हजार एकोणीसला हे तुम्ही काय केलं? आम्ही तर उलट अडीच वर्ष जी काय तुम्ही महायुती तोडून महाविकास आघाडी केली होती, ती महायुती बाळासाहेब ठाकरे साहेबांची, वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची महायुती पुनर्जीवित करण्याचं काम आम्ही केलं. त्यामुळं आम्हाला विचार शिकवण्याची राऊतांनी गरज नाही.
पण त्यांनी.
आणि डोम म्हणाल वरळीतला तर राऊतांना म्हणा थोडं पाठीमागं जाऊन विचार करा. shivsena सगळी एकत्र असताना अनेक कार्यक्रम त्यावेळी सुद्धा डोममध्ये झाले होते, मग त्यावेळी तुम्ही कोण होता तिथं बसणारे? ह्याचं उत्तर द्या ना म्हणावं. तुम्ही आता आम्हाला म्हणता हे डोम कावळे आहेत, पण जेव्हा आपण एकत्र होतो तेव्हा तुम्ही सुद्धा त्या डोममध्ये बसला होता ना पक्षाच्या कार्यक्रमाला, मग तुम्ही कोण होते त्याचं उत्तर द्या म्हणावं.
एक शेवटचा प्रश्न सर, नाना पटोलेंचा एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, ज्याच्यामध्ये एक कार्यकर्ता कार्यकर्त्याकडून त्यांनी आपले पाय चिखलाने माखलेले पाय धुवून घेतले, त्याच्यावरून खूप टीका होताना दिसते.
मी नाही पाहिला हो व्हिडिओ, मी नाही पाहिला काय आहे तो व्हिडिओ, मी पाहतो कारण असं माझ्या तर बघण्यात नाही. ओके.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.